नमस्कार, मी शुभम चौरे. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. भाजप तर दाऊदलाही क्लीन चिट देईल, दिग्विजय सिंग. अमरनाथ यात्रेसाठी 84 भाविक झाले रवाना. मोदींचे वादग्रस्त विषयावर मौन योग. पंकजा मुंडे यांच्यावर आरोप करणारी कॉंग्रेस व राष्ट्रवादी सुर्यकांता संस्थेच्या माहितीमुळे तोंडघशी. आता बातमीपत्र विस्ताराने. पवित्र अमरनाथ यात्रेसाठी दिलीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आज 84 भाविकांचा पहिला जत्था रवाना झाला. अमरनाथ यात्री संघातर्फे दरवर्षी शेकडो भाविकांनी यात्रा पूर्ण केली आहे. अवघड यात्रा सुरळीत होण्यासाठी दररोज 6 किलोमीटर चालण्याचा सराव देखील यांच्याकडून घेण्यात आला होता. अमरनाथ यात्रेसाठी आज दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास 84 भाविकांचा पहिला जत्था रवाना झाला. सतत 14व्या वर्षी अमरनाथ यात्री संघाकडून दिलीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली शेकडो भाविकांनी अमरनाथ यात्रा केली आहे. अमरनाथ यात्री संघाकडून शेकडो भाविकांनी यात्रा पूर्ण केली आहे. अवघड यात्रा सुरळीत होण्यासाठी दररोज 6 किलोमीटर चालण्याचा सराव घेण्यात आला होता. अमरनाथ यात्रेच्या पहिल्या जत्थ्यामध्ये 40 पुरुष आणि 45 महिलांचा समावेश आहे. अमरनाथ, वैष्णोदेवी व अमृतसर या 3 तीर्थक्षेत्राचे दर्शन घेण्यात येणार आहे. तसेच दिल्ली, बालटाल, सोजमार्ग, श्रीनगर, गुलमर्ग, जम्मू, अटारी बॉर्डर या प्रेक्षणीय स्थळांना भेट देणार आहेत. डॉक्टर सुदर्शन व डॉक्टर संतोष मालपानी तसेच अमरनाथ यात्री संघ मुखेड यांच्यातर्फे अत्यावश्यक औषध पुरवण्यात आले आहेत. यात्रेकरूंना निरोप देण्यासाठी शेकडो नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी प्रवीण साले, शीतल खांडील, सागर जैन, संजय कौडगे यांच्यासह अनेक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते देखील उपस्थित होते. ललित मोदी प्रकरणी अडचणीत आलेल्या राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे यांना क्लीन चिट देणाऱ्या भाजप सरकारवर काँग्रेसने तोशेरे ओढले आहेत. वसुंधरा यांना क्लीन चिट मिळाल्यास नवल ते काय, भाजप तर दाऊदलाही क्लीन चिट देईल असा टोला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिग्विजय सिंग यांनी हाणला आहे. ललित मोदी प्रकरणी अडचणीत आलेल्या राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे यांना क्लीन चिट देणाऱ्या भाजपवर काँग्रेसने तोशेरे ओढले आहेत. वसुंधरा यांना क्लीन चिट मिळाल्यास नवल ते काय, भाजप तर दाऊदलाही क्लीन चिट देईल असा टोला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिग्विजय सिंह यांनी हाणला आहे. भाजप त्यांच्या पक्षातील नेत्यांना नेहमीच क्लीन चिट देते, त्यामुळे मोस्ट वॉन्टेड असलेला कुख्यात गँगस्टर दाऊद इब्राहिमलाही भाजप क्लीन चिट देऊ शकतं असं दिग्विजय सिंग म्हणाले. ललित मोदींची संभाषण होत असल्याच्या कथित टेप प्रकरणी वसुंधरा राजे यांच्या विरोधात काँग्रेसने राजस्थान निवडणूक आयोगाकडे तक्रार नोंदवली आहे. या ऑडिओ टेपमध्ये एक स्थानिक भाजप नेता राजेंकडे ललित मोदींची मदत करण्यासाठी गळ घालत असल्याचे म्हटलं जात आहे. वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. ललित मोदी प्रकरणावरून देशातील वातावरण सध्या तापलेले असतानाच पंतप्रधान नरेंद्र मोदी मन की बात मध्ये काय बोलतात याकडे सगळ्या देशाचं लक्ष लागून होतं. पण त्यांनी या मुद्द्यावर मौन बाळगत योग दिनाचे गुणगान कायम ठेवलं. रेडिओच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आज सकाळी देशभरातील जनतेशी संवाद साधला. ललित मोदी प्रकरणावरून देशातील वातावरण सध्या भरपूर तापलेले असतानाच पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मन की बात मध्ये काय बोलतात याकडे सगळ्या देशाचं लक्ष होतं. पण आज सकाळी झालेल्या मन की बात या कार्यक्रमामध्ये त्यांनी ललित मोदी यांच्या मुद्द्यावर मौन बाळगत योग दिनाचे गुणगान कायम ठेवलं. रेडिओच्या माध्यमातून पंतप्रधान मोदींनी आज देशभरातील जनतेशी संवाद साधला.
भारत कितनी विविधताओं से भरा हुआ है. स्थापत्य हो, कला हो, प्रकृति हो, झरने हो, पहाड़ हो, नदी हो, समंदर हो. शायद भारत सरकार ने भी कभी सोचा नहीं होगा कि टूरिज्म की दृष्टि से लोग इतना बड़ा काम कर सकते हैं जो आप लोगों ने किया है.
सूर्यकांता संस्था या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कंपनीला चिक्कीचे कॉन्ट्रॅक्ट मिळाले होते. ही कंपनी श्रीमती प्रज्ञा परब या 2010 पर्यंत राष्ट्रवादी व नंतर काँग्रेसमध्ये तसेच 4 वेळा नगरसेविका असलेल्या लघु उद्योजकाची आहे. इंडियन एक्सप्रेसच्या खुलाशाने नामदार पंकजा मुंडे यांच्यावर आरोप करणारी काँग्रेस व राष्ट्रवादी आली गोत्यात. सूर्यकांता संस्था या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कंपनीला चिक्कीचे कॉन्ट्रॅक्ट मिळाले होते. ही कंपनी श्रीमती प्रज्ञा परब या 2010 पर्यंत राष्ट्रवादी व नंतर काँग्रेसमध्ये तसेच 4 वेळा नगरसेविका असलेल्या लघु उद्योजकाची आहे. सिंधुदुर्ग काँग्रेस महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्षा श्रीमती प्रज्ञा परब यांची आहे. विशेष म्हणजे राज्याचे माजी मुख्यमंत्री नारायणराव राणे यांच्या हस्ते या कंपनीचे उद्घाटन झाले होते व याच आघाडी सरकारच्या काळात सर्वोत्कृष्ट उद्योजक व संस्था असा पुरस्कार या संस्थेला देण्यात आला होता. एवढेच नाही तर मागील 5 वर्षापासून याच संस्थेकडून सरकार चिक्की घेत होती. आता अचानक चिक्की निकृष्ट कशी झाली व असेलही तरी काँग्रेस नेत्यांच्याच कारखान्यातून आलेली निकृष्ट माल पुरवठा करण्याची जबाबदारी आता काँग्रेस घेणार का? आता या खुलाशाने सचिन सावंत, भाई जगताप, अंकुश काकडे नाक वर करून बोलतील का? चिक्की खरेदीची बेचव चर्चा करणाऱ्या मंडळींना अंगणवाडी आहाराचे मार्च एंडचे बजेट वाया जाऊ नये म्हणून प्रशासकीय धडाक्याने निर्णय घेतला. नामदार पंकजाताई मुंडे यांनी सदरील चिक्कीत माती मिळून आली असे नगरच्या जिल्हा परिषदेच्या नेत्यांनी तक्रार केली होती. ही तक्रार करणारे राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी आहेत. सदरील चिक्कीची तपासणी नागपूर येथील शासकीय लॅबमध्ये केली असून कसलाही दोष आढळून आला नसल्याचे सूर्यकांता संस्थेच्या वतीने आज इंडियन एक्सप्रेसमध्ये नमूद करण्यात आले.
महात्मा गांधींच्या हत्येचा एफआयआर सार्वजनिक करा, गृहमंत्रालयाला आदेश. डबल डेकर खाली चिरडून २ तरुणींचा दुर्दैवी अंत. जळगावात अंगणवाडीतील खाऊमध्ये निघाली लोखंडी पट्टी. इतवारा मारहाण प्रकरणी ४ जणांना पोलीस कोठडी. सुविचार. बचत म्हणजे काय आणि ती कशी करावी हे मधमाशांकडून शिकावं. विवेक सागर, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. भाजप तर दाऊदलाही क्लीन चिट देईल, दिग्विजय सिंग. अमरनाथ यात्रेसाठी ८४ भाविक झाले रवाना. मोदींचे वादग्रस्त विषयावर मौन योग. पंकजा मुंडे यांच्यावर आरोप करणारी कॉंग्रेस व राष्ट्रवादी सुर्यकांता संस्थेच्या माहितीमुळे तोंडघशी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.